तर नमस्कार मंडळी, इकडे चालू आहे बायकोचं नियोजन सगळ्यांसाठी करायचं स्वयंपाक. स्पेशल माझ्यासाठी जास्त करती. बाबा भाऊ एवढे मोठे भाकरी तुमच्या इकडे पाहिलंय का? ही कशी करते काय ना भाऊ, तुला जमत का सगळं? तर पहा मित्रांनो, इकडं चहा चालू आहे हिचा, इकडं भाकरी.
जमत नाही का?
अगं लोकांच्या भाकरी थोडे बारीक असतात, तू एवढे मोठी करून काय करते मला सांग. एक खायन गपराय अशी करू राहिली तू. हा काय काय म्हणतोय?
काय म्हणता?
काय तरी नियत छोटे छोटे कर जरा चपाती वाणी असे एवढे मोठे. हा तर पहा मित्रांनो, हिची भाकरी किती मोठी.
फुगली मायवानीच फुगली.
एवढे तू फुगतच राहते मला माहिती, मिनटा मिनटाला फुगते. मागच्या वर्षी काय फुगेवाली होती काय ना, मागच्या जन्मी ते कळलं मला. तुझ्या भावना पोचल्या. तर पहा ना मित्रांनो, चालू आहे हिचा. असा हातात धर ना भाकर ग भाकर.
काय हातात धरायला?
हा असा हात.